सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
संयुक्त श्री नवरात्र मंडळाच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर उत्साहात. वाळवा कोटभाग येथील संयुक्त श्री नवरात्रोत्सव मंडळ व आष्टा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. अस्थिरोग, बालरोग, हृदयविकार, मधुमेह आदींसह सर्व रुग्णांची मोफत तपासणी या शिबिरात केली जाणार आहे. कोटभागातील जिल्हा परिषद शाळा नंबर 1 मध्ये सकाळी 10 ते 2 या वेळेत शिबिर होते. माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पाटील व राजारामबापू दूध संघाचे संचालक प्रशांत थोरात, रायगोंडा पाटील, मंडळाचे संस्थापक संताजी लाड, पत्रकार नंदकुमार कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. देवीची अष्टभुजा महाकाय मूर्ती प्रतिष्ठापना मंडळाने केली असून विविध धार्मिक उपक्रमांचे सादरीकरण सुरू आहे. आष्टा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुहास गावडे, डॉक्टर धनपाल वठारे, व्यवस्थापक विश्वजित गिरी गोसावी, अंकुश पाटील, मदतनीस नर्सिंग स्टाफ शकुंतला लोंढ, माधुरी शिर्के आदींच्या वैद्यकीय टीमचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शुक्रवारी मुलींच्या लहान व मोठ्या गटात भव्य रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. मोठ्या गटात अपर्णा जाधव प्रथम, अनिशा जाधव द्वितीय, दीपा लाड, गायत्री माने विभागून तृतीय बक्षीस देण्यात आले. लहान गटात सिद्धी किरण माळवदे प्रथम क्रमांक, दुर्वा प्रकाश थोरात द्वितीय, अर्पिता उदय जाधव व मृणाली शिंदे विभागून तृतीय प्रमाणे बक्षिसे देण्यात आली. तर सर्वोत्कृष्ट रांगोळी विशेष बक्षीस मनोती गणेश पाटील यांच्या खास रांगोळीसाठी देण्यात आले. मंडळाच्या नवरात्रोत्सवात ग्रामपंचायत सदस्य नम्रता भिलोडे व अश्विनी लाड तसेच नसीम चौस, छाया लाड, सावित्री जाधव, लता जाधव, साधना गुईगडे, नीता जाधव आदी महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. संस्थापक संताजी लाड व मार्गदर्शक चंद्रशेखर चव्हाण, अरुण पाटील, बजरंग देवर्डे, रामचंद्र डकरे, शांताराम तगारे यांच्या नेतृत्वाखाली संयुक्त श्री नवरात्रोत्सव मंडळाचे कार्यकर्ते किरण खोत, वैभव गायकवाड, धनाजी लाड, वैभव जाधव, प्रवीण प्रशांत झेंडे, सुमित देवर्डे, निखिल पाटील, सुलतान चौस, राजू जमादार, मीरासो चौस, विनोद शिंदे, संजय चव्हाण, अरुण गायकवाड आदींनी परिश्रम घेतले आहेत.
लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177. Vinay Rajmane, 9503415050.